नमस्कार. मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजना आणि लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी समोर घेऊन आलेलो आहोत. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचे मेसेज येत होते की नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता अजूनही जमा झालेला नाही. परंतु आता याच्याबाबत सगळ्यात मोठी आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे आणि काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर तर आता पैसेसुद्धा जमा झालेले आहेत. आता हे पैसे किती आहेत आणि जानेवारीचा हप्ता नेमका कधी जमा होणार आहे आणि राहिलेल्या महिलांना नक्की कधी पैसे मिळणार आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या सगळ्या अपडेट लवकरात लवकर आणि अचूक पाहायला मिळतात. आता सगळ्या लाडक्या बहिणींचा असा मेसेज येत होता की जवळपास आता डिसेंबर संपून गेलेला आहे आणि जानेवारीचे सुद्धा 2 ते 3 दिवस झालेले आहेत, अजूनही नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा पैसे जमा झालेला नाही, म्हणजे हप्ता जमा झालेला नाही. तर हे 3000 रुपये किती तारखेला जमा होणार आहेत आणि याची संपूर्ण माहिती आपण इथे पाहणार आहोत. तर काही बहिणींच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा झालेले आहेत, म्हणजेच नोव्हेंबरचे 1500 रुपये आणि डिसेंबरचे 1500 रुपये असे टोटल 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. परंतु काही महिला अशा आहेत की अजून त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाहीत. तर तुम्ही काहीही टेन्शन घेऊ नका, येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये तुमच्या खात्यावर 3000 रुपये जमा होतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही अजूनही लाडकी बहीण योजनेचं KYC केलेलं नसेल तर खूप महत्त्वाचं आहे, कारण याच्याबाबत सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे. जर तुम्ही KYC केलेलं नसेल तर मात्र तुम्हाला योजनेचा हप्ता मिळणार नाही, तुम्हाला याचे पैसे मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जाऊन तुमचं KYC complete करून घेणं गरजेचं आहे. आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.